बता देता हूँ, जितने भी मेरी देश की भाई और बहनें हैं, मैं आपको बता देता हूँ, और जितने भी मेरे माता पिता हैं देश के, आप बिल्कुल भी टेंशन मत लेना। जब तक हम लोग हैं ना तो तुम्हारे हम लोग कुछ भी नहीं होने देंगे। बस तुम्हें तो अपने आप को एक बचाने की रखना कि हम इस, इस तरीके से बच सकते हैं, तो अपने आप को बचाने की सोचना। आप लोग तुम्हारे हम लोग हैं ना तब तक एक खरोच भी नहीं आने देंगे। हमारे लिए सब बराबर है, गरीब हो चाहे अमीर हो, हमारे लिए सब बराबर है। अगर तुम लोग सब हमारे साथ मिलकर रहे और अच्छे से दिल से अपन के साथ में रिश्ता रखा, बिल्कुल भी एक खरोच नहीं आने देंगे तुम लोगों के, समझे ना। ये तो क्या है, ये तो एक छोटा सा है, तो आप है ना आराम से सो, चैन की नींद सो, कोई तुम्हें परेशानी नहीं करेगा। जब तक हम लोग हैं तब तक। हम जो ये पसीना बहा रहे हैं ना, ये ऐसे नहीं बहा रहे हैं, समझे मेरे बात। ये खून का पसीना किया हमने, समझ रहे हैं मेरे बात। तो ये तो क्या है, कई आए हैं, तुम्हें बिल्कुल भी टेंशन नहीं लेना है, बस बेझिझक रहना है और कमेंट में ना जय हिंद लिख देना मेरे भाई। हाँ भाई, अब आगे तो पता नहीं रहे या नहीं रहे, लेकिन अगर एक परसेंट चांस हुआ तो शायद नहीं रहेंगे, बाकी निन्यानवे परसेंट रहेंगे। जंग की शुरुआत हो चुकी है, अंजाम का इंतजाम कर लेना। आप लोग बस दुआएं करना भगवान से। मैं आपको बताता हूँ, आप एक तुम्हारा ख्याल रखते हुए जितने भी तुम्हारे भाई वगैरह हैं, अपने फैमिली से रिलेटेड जो भी अपने देश के जितने भी भाई बहने हैं, सभी अपने आप को क्या एक बचाने की, मतलब एक अपने आप में ऐसा हुनर होना चाहिए कि हाँ मैं ये काम कर सकता हूँ। बाकी तुम तो नो टेंशन रहो, सब कुछ जाएगा तो हमारा जाएगा, लेकिन तुम बस एक चीज का ध्यान रख लेना, कभी भी अपनी मोहब्बत में कभी भी मिलावट नहीं होनी चाहिए, बस इस चीज का ध्यान रख लेना। और बाकी तो बस सब कुछ खुदा के भगवान के हाथ में, ठीक है ना। जो भगवान ने कर दिया वो सब कुछ अच्छा है, और जितना हम करेंगे तो वो अच्छा ही करेंगे। तो रहेंगे तो फिर मिल लेंगे, अगर नहीं रहे तो फिर तो देखो हम क्या कह सकते हैं। एक परसेंट चांस है कि हम नहीं रह सकते, बाकी निन्यानवे परसेंट चांस है कि अपन फिर जल्दी जल्दी ही वापस मिलेंगे। भाई लोगों, आपको पता है कि जब भी आज सायरन बजे तो जितने भी अपने फौजी भाई और जितने भी पुलिस भाई, जितने भी आपको जो भी रूल्स सिखाए, जो भी आपको बताए, उन रूल्स को मेरे भाई आप लोग फॉलो करना। और जितने भी हो, मैं आपको ये बताता हूँ, आपको घबराना बिल्कुल भी नहीं है एक परसेंट भी। ये साले कुछ भी कर ले, एक तुम्हारा बाल भी बांका नहीं होने देंगे जब तक हम लोग हैं तब तक। तुम्हारे हम एक खरोच भी नहीं आने देंगे, हम तुम्हें बता देते। बस तुम्हें तो क्या करना है, जो रूल्स आपको बताए ना, पालन करना है, पालन। आपको पता है पूरी दुनिया का अगर देखा जाए ना तो इंडिया का सबसे बेस्ट डिसिप्लिन होता है, एक खरोच भी नहीं आने देंगे। ये क्या है, इस जैसे कई आए हैं और कई।
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मॉन्टी फौजी नावाचं एक फेसबुकचं पेज आहे आणि या पेजवरनं हे व्हिडिओज प्रकाशित करण्यात आलेले आहेत. मॉन्टी फौजी नावाच्या फेसबुक पेजवरचे हे व्हिडिओ आहेत आणि भारतीय जवान असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज त्यांनी शेअर केलेले आहेत आणि या युद्धजन्य परिस्थितीमध्ये तुम्ही घाबरू नका हेच या व्हिडिओच्या माध्यमातून हा सैनिक आपल्याला सांगताना दिसतो आहे. तर मंडळी, या संपूर्ण व्हिडिओच्या पार्श्वभूमीत किंवा ही व्हिडिओ ज्या पद्धतीनं करण्यात आल्यात ती परिस्थिती जर आपण पाहिली तर सध्या युद्धजन्य परिस्थिती ही भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आहे. काय काय घडतंय किंवा कशा पद्धतीचे हल्ले प्रतिहल्ले होत आहेत हे आपण पाहतोच आहोत. पण एक ताजी बातमी सध्या समोर येते. रॉकेट हल्ले, गोळीबार, जम्मू काश्मीरमध्ये रात्रभर काय परिस्थिती होती हे देखील जाणून घेऊया. पाकिस्तानने गुरुवारी म्हणजेच आठ मेच्या रात्री उशिरा जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर, काश्मीरमधल्या अनेक भागात आणि पंजाबमधील पठाणकोट येथे डझनभर क्षेपणास्त्र डागल्याचा दावा भारतीय अधिकाऱ्यांनी केला आहे. ही क्षेपणास्त्र निष्प्रभ केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पाकिस्तानने भारताने केलेल्या या आरोपाचं खंडन केलं आहे. भारतीय लष्कराच्या प्रवक्त्याने एका निवेदनात दावा केला आहे की पाकिस्तानने सोळा भारतीय संरक्षण तळावर रॉकेट आणि इतर हल्ल्यांद्वारे हे हल्ले आधुनिक उपकरणांच्या मदतीने केलेले आहेत, परंतु ते हल्ले भारताने निष्प्रभ ठरवलेले आहेत. नियंत्रण रेषेजवळील पूंछ या भागात काल रात्री जोरदार गोळीबार सुरू होता, ज्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि एक महिला जखमी झाली. पूंछ या ठिकाणचे पोलीस अधिकारी नवीन अहमद यांनी बीबीसीला सांगितलं की गोळीबारात लोहाल बेला येथील रहिवासी मोहम्मद अबरार यांचा मृत्यू झाला. बेलिया गावातील शहीदा अख्तर नावाच्या महिलेला गोळीबारात दुखापत झाली आहे. तिच्यावर मंडी या ठिकाणच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानच्या बाजूकडून झालेल्या गोळीबारात अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे. नियंत्रण रेषेजवळील बारामुल्ला, कुपवाड आणि बांदीपुरा या भागात परिस्थिती तणावपूर्ण आहे. कुपवाड्यातील काही सेक्टरमध्ये गोळीबारामुळे इमारतींचं नुकसान झालेलं आहे. उरी येथे आरोग्य विभागात एका अधिकाऱ्याने बीबीसी उर्दूला सांगितलंय की गोळीबारात नरगिस बेगम नावाच्या महिलेचा मृत्यू झाला. या संपूर्ण परिस्थितीत भारतीय लष्कराने जम्मू काश्मीरमध्ये रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. नाग नागरी प्रशासनाने ब्लॅकआउटची घोषणा केली आहे. त्यामुळे संपूर्ण प्रदेशात रात्री वीज नव्हती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पूंछमध्ये संपूर्ण रात्री झालेल्या गोळीबारानंतर आज म्हणजेच नऊ मे रोजी सकाळी जोरदार गोळीबार झालेला आहे. मात्र अद्याप जीवितहानी झाल्याची घटना समोर आलेली नाही आहे, माहिती मिळालेली नाही आहे. जम्मू काश्मीरमधील सर्व शैक्षणिक संस्था दोन दिवसांसाठी बंद ठेवण्यात आलेल्या आहे. पाकिस्तानकडून आठ आणि नऊ मेच्या रात्री हे जोरदार हल्ले बघायला मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे भारतीय लष्कराच्या A D G P I यांनी एक्सवर एक व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की पाकिस्तानी सशस्त्र दलांनी आठ आणि नऊ मे रोजी मध्यरात्री पश्चिम सीमेवर ड्रोन आणि इतर शस्त्रांचा वापर करून अनेक हल्ले केले. पाकिस्तानी सैनिकांनी जम्मू आणि काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेवर अनेक वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. भारतीय लष्कराने सांगितलं की पाकिस्तानी ड्रोन हल्ले प्रभावीपणे फेल करण्यात आलेले आहेत आणि शस्त्रसंधीच्या उल्लंघनाला ठोस असं प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. श्रीनगरमध्ये उपस्थित असलेले बी बी सीचे प्रतिनिधी माजिद जहांगीर यांनी माहिती दिली आहे की गुरुवारी आठ मे रात्री सुमारे अकरा वाजता उरी सेक्टरमध्ये जोरदार गोळीबार सुरू होता आणि सीमेजवळील नागरिक भागांना लक्ष्य करण्यात आलेलं होतं. त्याचवेळी जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये असलेल्या बी बी सी पत्रकार दिव्या आर्या यांनी सांगितलं आहे की तिथे पूर्णतः ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. आठ मे रोजी जम्मू काश्मीरमध्ये स्फोट आणि ब्लॅकआउटच्या बातम्या आल्यानंतर काही वेळातच बी बी सी पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्याशी संवाद साधला असता या संवादात ख्वाजा आसिफ यांनी जम्मू काश्मीरमधल्या कोणत्याही हल्ल्याची जबाबदारी नाकारलेली आहे. भारताच्या भारत आणि पाकिस्तानाच्या तणावपूर्ण पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी प्रवाशांसाठी सूचना प्रसारित केलेल्या आहेत. या सूचनांचा विमान प्रवास करताना प्रवाशांनी कोणती खबरदारी घ्यायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ बनवण्यात आलेले आहेत. तर पी एस एलचे रावळपिंडी, मुलतान आणि लाहोरमध्ये होणारे अंतिम आठ सामने आता यू एमध्ये खेळवले जाणार आहेत. पी सी बीने प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार सामन्याचे वेळापत्रक, तारीख आणि स्थळ यांची माहिती योग्य वेळी देण्यात येईल. दुसरीकडे भारतात I P एलबाबत काय होणार ही चर्चा सुरू होती. I P एलचे सामने आता रद्द करण्यात आलेले आहेत. रावळपिंडी क्रिकेट स्टेडियममध्ये होणारा पी एस एलचा सामना रद्द करण्यात आला होता. रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमजवळून एका फूड स्ट्रीटवर भारतीय ड्रोन कोसळल्याचा दावा पाकिस्तानी लष्कराने केलेला होता. तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री अब्दुल्ला यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की जम्मू आणि शहर या विभागातील इतर भागांमध्ये आठ मेच्या रात्री यशस्वी पाकिस्तानी ड्रोन हल्ल्यानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ते जम्मूकडे जात आहेत. भारतीय संरक्षण मंत्रालयाच्या जनसंपर्क विभागाने गुरुवारी म्हणजेच आठ मे रोजी एक्सवरती पोस्ट करून सांगितलं होतं की जम्मू, पठाणकोट आणि उधमपूर येथील नागरिक तळांवर पाकिस्तानने ड्रोन आणि इतर हल्ले केलेले होते, ते निष्फळ करण्यात भारतीय जवानांना यश आलेलं आहे. तर जम्मू काश्मीरमधल्या राजौरी या ठिकाणी असलेल्या बी बी सी प्रतिनिधी दिव्या आर्या यांनी सांगितलं होतं की आठ मेच्या सकाळी त्या जम्मूमध्येच होत्या आणि त्यांनी त्या गावांचा दौरा देखील केलेला होता जिथे लोक सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात येत होते. तर मंडळी, अशा पद्धतीच्या घटना या सध्या घडतात आणि या घटनांमधनं आपण सावध राहावं, आपण घाबरू नये असं सांगणारा एक व्हिडिओ एका जवानाने प्रसिद्ध केलेला, तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.